नमस्कार. बघा, आता महाराष्ट्रामध्ये एक काल अशी एक अत्यंत मोठी घटना अनेक राजकारणाचा किंवा एका शहराचा किंवा एका प्रवृत्तीचा बंदोबस्त करणारी घटना महाराष्ट्रामध्ये घडली. काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मोर्चे आणि प्रतिमोर्चे हे चालू होते, हे पूर्ण महाराष्ट्रानं बघितलंय. आणि तुम्हाला मी आता हे सांगतो की आपण व्हिडिओच्या माध्यमातून कुण्या जातीविषयी द्वेष म्हणा किंवा कुठल्याही गैरकृत्याचं समर्थन करत नाही. आरोपी आहे, शिक्षा झाली पाहिजे, हे आपलं प्रांजळ मत आहे. आता महाराष्ट्रामधील जे संतोष देशमुख प्रकरण थोडं चिघळलं होतं आणि त्यामध्येच काही सत्तेमधील काही त्यांचेच सहकारी हे रिंगणामध्ये उतरले होते न्यायासाठी, न्याय मागण्यासाठी. मग आता एवढं झालं होतं आणि अशा वेळेस कालच्या पूर्वी ह्या आरोपामधल्या 8 जणांवरती मोक्का अंतर्गत कार्यवाही झाली होती. आता मोक्का म्हणजे सर्वांना आता समजलं असेल ह्या घडीला की मोक्का नेमका कायदा कसा लागतो आणि कुणावर लागतो. यापूर्वी पण मोक्का लागले होते, पण त्या मोक्क्याविषयी कुठेही वाच्यता झाली नव्हती. आता काल walmik karad नावाच्या एका अण्णाला मोक्का लागला आणि त्यावेळेस जे वातावरण बीडमधलं झालं, परिणामी परळीतलं झालं, ते वातावरण जसं प्रतिमोर्चे काढले किंवा जशा प्रकारे जरांगे पाटलांनी आणि धनंजय देशमुखांनी जे प्रकार परवा दिवशी केला होता, त्यानंतर काल मोक्का लागला, तसाच परिणाम तसाच प्रकार परळीमध्ये काल दुपारून झाला. जर असा तर पायंडा पडत असेल तर हे धोक्याची घंटा आहे. म्हणून त्यावेळेस बघा, कालपासून आजपर्यंत या विषयावरती व्हिडिओ भरपूर आलेत, पण एक कॉल, फक्त एका कॉलची चर्चा पूर्ण महाराष्ट्रामध्ये होते, एका फोनची चर्चा पूर्ण महाराष्ट्रामध्ये होते. जे आपल्या पूर्वजांनी कमवलं होतं, मिळवलं होतं, जे नाव त्यांनी उभं केलं होतं, शेतकरी, त्यानंतर रोजगारी, ऊस कामगार ह्या सर्वांचा जिल्हा म्हणून बीडला ओळखत होते. पण त्या बीडचं कायापालट हे मुंडे साहेबांनी केले. मुंडे साहेब म्हणजे गोपीनाथ मुंडे साहेबांविषयी बोलतोय. त्यांनी एवढं मोठ्या प्रकारामध्ये जे जम बीडचा बसवला आणि जी आपली जात आहे, आपण त्या जातीमध्ये जन्माला आलोय, त्यासाठी त्यांनी एक सर्वस्वी असा प्रामाणिक प्रयत्न केला. याचा परिणाम तुम्ही बघत असाल आज, कारण हा बीडमधील प्रत्येक घटक हा सध्या आघाडीवर आहे.
पण ह्या चांगल्या गोष्टीमध्ये आघाडीवर असतानाच हा समाज किंवा ही प्रवृत्ती बीडमध्ये फोफावत गेली आणि नैतिकता असेल, कुठल्याही गोष्टी असतील, ह्या गोष्टींशी यांचा काही संबंध नाही, हे जे समीकरण आहे हे दिसू लागलं होतं. पण ज्यावेळेस काल अण्णाला मोक्का लागला, वाल्मिक अण्णा म्हणजे ह्या प्रकरणामधलं एक नाव, ते नाव वारंवार घेतलं गेलं ते म्हणजे त्यांच्याच सहकार्याच्या माध्यमातून. त्यामुळे हे नाव, ते पुरावे, ते घोटाळे, काय घटना ह्या गपागप रपारप ह्या बाहेर येऊ लागले. ते कधी येऊ लागल्या? ज्यावेळेस walmik karad विषयी त्यांचेच लोक हे बोलू लागले त्यावेळेस न भीता कुठेतरी भिलेला वर्ग बाहेर आला आणि ते त्याच्यासोबत कसा अन्याय यांनी केला हे दाखवत सुटला होता किंवा ते प्रूफ सहित घेऊन आले होते लोक. त्यामध्येच पंढरपूरमधील एका शेतकऱ्यानं तर सांगितलं होतं की आम्ही 8-8 कोटी 8-8 लाख रुपये एकेकाने हार्वेस्टरसाठी अनुदान मिळावं म्हणून जाऊन दिलेत बंगल्यावरती, ते पण शासकीय निवासस्थानी. हे अनेक असे प्रकरण असतील, लाचलुचपत असेल, त्यानंतर खंडणी असेल किंवा शेती बळकावणी असेल, फ्लॉट बळकावणी असतील, रेप केसेस असतील, ह्या भरपूर अशा केसेस आता यावेळेस लोक पुढे येऊन सांगायला लागले होते आणि लोकांनी सांगितलंही पुढे येऊन. पण ज्या वेळेस त्या 8 आरोपीवरती मोक्का लागला आणि यामधून वाल्मिक कराडावरती कुठलाही गंभीर असं ऑफेन्स नाही झालं, त्यावेळेस हेच लोक घाबरले गेले. लोक रस्त्यावर त्या लोकांनी म्हटले जर हा बाहेर आला तर आम्हाला तो सोडणार नाही, आमचं जीवन हे त्यावेळेसच संपलं ज्यावेळेस तो व्यक्ती बाहेर आला. म्हणजे काय की तेवढी दहशत जी त्यांची होती, ही दहशत ही लोक डायरेक्ट सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलू लागले, जर walmik karad बाहेर आला तर आम्ही इथं राहणार नाही. तुम्हाला मी परत एक गोष्ट रिमाइंड करतो, आपण कुठल्याही समाजाविषयी कुठल्याही माणसाविषयी बोलत नाही, आपण त्या माणसातल्या प्रवृत्तीविषयी बोलतोय. मग वाल्मिक अण्णा आम्हाला संपवेल ह्या भीतीपोटी लोक ही रस्त्यावरती आले, लोकांनी टोकाचं पाऊल उचललं, ते टाकीवरती पाण्याच्या उड्या मारण्यासाठी गेले होते. कारण काय, आता आपण न्याय मागून तरी मरू, त्यांच्या हातून मरण्यापेक्षा आपण न्याय मागून मेलेलं बरं, ही भावना लोकांमध्ये आली होती, म्हणून लोक टाकीवरती गेले होते. आणि कुठेतरी समाजामध्ये हेही बोललं जातं, या सगळ्याच्या पाठीमागं दिमाग हा जरांगे पाटलांचा आहे.
दिमाग कुणाचाही असो, चांगल्या बाजूने काही लोक असतात त्यावेळी त्याची साथ हे सर्व देतात. पाठीमागच्या काही काळापूर्वी पाटलाच्या अपोजिटला लोक होते, पण आता सर्व समाज पाटलांच्या पाठीमागे होता. कारण काय, पाटलांना बाजू ही सत्याचे धरले होते. मग एकूणच हे प्रकरण झालं आणि टाकीवरचं आंदोलन हे जरांगे पाटलांच्या माध्यमातून, SPच्या माध्यमातून हे पाठीमाग घेण्यात आलं, त्यातून त्याला आश्वासन देण्यात आलं. आणि त्यानंतर ज्या वेळेस कराडावरती मोक्का लागतो त्यावेळेस परळी हे शहर जबरदस्तीनं बंद केलं जातं. म्हणजे आपुलकी, कळवळा ह्या गोष्टी या ठिकाणी नाहीत, कारण त्या लोकांना नाईलाजानं ते बंद करावं लागतं, कारण त्याचंच नाव दहशत आहे. उघडच ठेवायचं दुकानाचे मालमत्तेचं किती नुकसान होईल याची गॅरंटी त्यांना नव्हती, म्हणून त्यांना त्यांच्या पुढे पर्याय कुठलाच नव्हता. त्या परिणामी त्यांना बंद हा इच्छा नसताना सुद्धा करावा लागला. हा बंद इच्छा नसताना सुद्धा घडवून आणला गेला. ते पण ही ज्या प्रवृत्तीचे लोक आहेत याच लोकांच्या, याच गावगुंडाच्या माध्यमातून हे प्रकार या ठिकाणी कालचा घडला. आणि एक मोठा मोर्चा किंवा एक ठिय्या आंदोलन हे पोलीस स्टेशनच्या पुढे लागलं होतं. त्यामुळे त्यांची आई बायको वगैरे होते, त्यांच्याविषयी आपल्याला काही बोलायचं नाही, कारण घरामध्ये लोकांना घरच्या माहीत नाही की आपला बाब्या जाऊन काय करतो बाहेर. पण या ठिकाणी या वेळेस तीन प्रश्न तुम्हाला मला विचारायचे आहेत. ज्या प्रकारे परळीमध्ये बंद आणि लोक रस्त्यावरती आलते, संतोष देशमुखांची हत्या झाली, त्या हत्यांचे व्हिडिओ बघून, हत्यांची चर्चा बघून, ते दर्दनाक मंजर बघून, दर्दनाक हत्या बघून त्यावेळेस परळी बंद का झाले नाही? त्यावेळेस परळीमध्ये रस्त्यावर लोक का आले नाहीत ते समर्थक? पहिला प्रश्न होता. दुसरा प्रश्न, walmik कराडांचं धनंजय मुंडेंचं वारंवार नाव हे विधानसभेमध्ये घेतलं होतं, ते नाव बाहेर ही सभेमधून घेतलं होतं, त्यावेळेस सुद्धा हे लोक रस्त्यावरती का उतरले नाही? आणि तिसरा मुद्दा महत्वाचा आहे, ज्यावेळेस एका घरातील कुटुंबातील व्यक्ती मरण पावतो आणि तो व्यक्ती गावाचा सरपंच असतो आणि तो व्यक्ती भाजपचा बूथ प्रमुख असतो, ते पण मस्साजोग गावातला बूथ प्रमुख तो व्यक्ती आहे, आणि त्याच व्यक्तीनं भाजपसाठी, भाजपला जिंकवण्यासाठी आपलं दिवस रात्र एक केलेला असतो.
आणि त्याच व्यक्तीला काहीही चूक नसताना, त्या व्यक्तीची काहीही चूक नाही, एका दलित माणसावरती हल्ला होतो, तो हल्ला आपल्या गावातील एका दलिताला मारतात म्हणून तो व्यक्ती जाऊन मध्ये पडतो, त्याचा जर परिणाम एवढी दर्दनाक हत्या असेल, मग त्यावेळेस या लोकांना का नाही वाटलं की आपण रस्त्यावरती यावं आणि मोर्चा काढावा? बघा, एकूणच प्रकार असा आहे, हे जे काही लोक उतरले आहेत हे लाभार्थी लोक आहेत. लाभार्थी कुठले म्हणतो मी, कारण जे प्रकरण उघडं पडलं होतं विम्याचं, पीक विमा, परळीमधील लोकांनी पीक विमा भरलाय धाराशिवमध्ये जाऊन आणि पालममध्ये म्हणजेच परभणीमध्ये जाऊन. अगदी शेती इकडे आहे, हे लोक इथले आहेत, पण त्यांनी जाऊन विमा उतरवला होता दुसऱ्या जिल्ह्यामध्ये. ते जी काही लाभार्थी टोळी आहे त्या टोळीचा या ज्या म्होरक्यांनी किंवा ह्या सगळ्या वजिरांनी जे काय कमवलंय, जे काय त्यांना लाभ दिला आहे, लाभार्थी मंडळी रस्त्यावरती उतरली. यामध्ये त्यांच्याच जातीचे लोक, बाकीचे जातीचे लोक यामध्ये ते इन्व्हॉल्व नाहीत, यामध्ये सर्व समाज रस्त्यावरती नाही, फक्त लाभार्थी टोळी रस्त्यावरती आहे. आणि हीच लाभार्थी टोळी आपल्यावर जो आरोप आला किंवा आपण जे गुन्हे केले ते उघडे पडले, त्यामुळे ते जातीचा आधार घेत आहेत आणि त्यामध्ये आपल्या स्वार्थासाठी आपण वाचावं यातून, यासाठी हे जात पुढे करून, जातीचं गाजर पुढे लटकावून यातून बाहेर पडायचं त्याने नियोजन लावत आहेत. पण हे नियोजन काही लागत नाही, हे त्यांचं दुःख आहे. मग हे परळीतली जी काही कालची स्थिती होती ती स्थिती कुणीतरी फोन करून उद्भवली असं पण बोललं जायचं, त्यामध्ये धनंजय मुंडेंचं नाव आपण लोक घ्यायचे, पण ह्या लोकांवरती कुठलीही दया मया दाखवायचं नाही, कुठलीही दया क्यू करायची नाही, कठोर कार्यवाही करायची अशी ऑर्डर, असा फोन devendra फडणवीस साहेबांचा तिथल्या SP ला आला होता. ही सुद्धा गोष्ट काल दिवसभर चर्चेमध्ये होती. तुम्हाला एक गोष्ट कळली असेल की devendra फडणवीसावरती काही दिवसापूर्वी हाच महाराष्ट्र संशयानं बघत होता, हाच महाराष्ट्र सांगायचा की हा वाल्मिक नावाचा कराड हा सर्वांसोबत त्यानं फोटो काढले आहेत आणि यांचे संबंध हे सर्वांसोबत आहेत. पण देवाभाऊने दाखवून दिलं, त्यांनी जे गोष्ट बोलली होती ते म्हणजे त्यांचे फोटो आमच्या सोबत असले तरीही आणि कुठला कितीही मोठा असला तरीही त्यांच्या विरोधामध्ये जर पुरावे असतील त्याला सोडणार नाही.
हे वाक्य होतं. त्यावरती लोक म्हणायचे तुम्ही सोडायला धरलंय कुठं, आता धरलंय नाही, त्याच्यावरती मोक्का लावून त्याला आतमध्ये ठोकायला टाकलेला आहे. इथपर्यंत देवाभाऊचे जे आपलं प्लॅनिंग असते, संयम असतो, हा या प्रकरणातून सुद्धा महाराष्ट्रानं बघितलाय. आज त्यांचे कट्टर विरोधक manoj jarange patil सुद्धा आपल्या तोंडातून देवाभाऊविषयी स्तुती करतात, त्यांची वाहवा करतात. हेच एका चाणक्याचं लक्षण असतं आणि हाच चाणक्य खरंच या महाराष्ट्राचा कायापालट हे 100% करेल असा विश्वास, तो विश्वास जरांगे पाटलांना आहे. लहानशी गोष्ट नाही, म्हणजे दुश्मनाच्या मनामध्ये सुद्धा प्रेम निर्माण करणं हे काही लहानशी गोष्ट नाही. यासाठी विरोध कुणाचा होतोय, आपण विरोध करतोय कुणाला, या सगळ्या गोष्टी इग्नोर करून फक्त न्यायासाठी दिलेल्या शब्दासाठी जगणारं नेतृत्व म्हणजेच देवाभाऊ. म्हणूनच त्यांनी काल फोन केला होता, कुणाची गय करू नका, कुणाची क्यू करू नका, तुम्ही ॲक्शन घ्या. आणि ते ॲक्शन काल महाराष्ट्रामध्ये परळीमध्ये दिसून आली. महाराष्ट्राचा बीडचा बिहार होतोय हे काही लोकांनी म्हटलंय, पण बिहारमध्ये devendra फडणवीस नव्हते, महाराष्ट्रामध्ये devendra फडणवीस आहेत. म्हणून कधीच महाराष्ट्राचा बिहार होणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. उद्या भेटू परत सर्वांना, तोपर्यंत नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद, जय शिवराय, जय भीम.